काल उद्धवजी कोकणामध्ये होते आणि विशेषतः सावंतवाडीमध्ये होते. मी साईबाबांचा भक्त आहे हे काय मी कोणापासून लपवून ठेवत नाही आणि ती जी श्रद्धा असते ती तुम्हाला अनेक संकटातून पलीकडे नेत असते. त्यांनी काय वाक्य म्हटलं की नेहमी साईबाबांकडे जाणारा आणि सत्तेची ऊब दिसल्यानंतर आपला विचार बदलला, हे जे त्यांनी काय बोललेले आहे हे एवढं चुकीचं आहे. मला शेवटी नाईलाजास्तव हे सांगायला लागतं की जे खरोखर भक्त असतात ते कुठल्याही स्वार्थापोटी कोणाकडेही जात नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे तुम्ही जी वस्तुस्थिती लपवून ठेवलेली आहे महाराष्ट्रापासून, मी स्वतः साईबाबांना साक्ष ठेवून हे सांगू इच्छितो की उद्धव साहेब बोलतात हे 100% असत्य आहे. ते भाजपबरोबर पुन्हा जाणार होते. आणि एवढंच नाही तर ज्याचा उल्लेख त्यांनी केला की सत्तेची ऊब लागल्यानंतर साईबाबांचे भक्त बदलतात म्हणून, त्यावेळेला ज्याला आमची निश्चित झालं सगळं आणि त्यावेळेला मी मातोश्रीला बसलेलो होतो आणि माझ्यावर आणि सुद्धा एक गृहस्थ होते जे सर्व आमच्या ह्या प्रक्रियेमध्ये होते उद्धव साहेबांची आणि मोदी साहेबांची गाठ घालून देण्यामध्ये. त्यावेळेला उद्धव साहेबांना नेहमीच गंमत करायची सवय असते, त्याप्रमाणे म्हणाले की आता नवीन राज्य येणार आणि ह्या राज्यामध्ये तुम्ही मंत्री असणार. त्यावेळेला मी त्यांना स्पष्ट शब्दात सांगितलं की तुमच्या हाताखाली मी कधीही मंत्री होणार नाही. कोकणचा मनुष्य हा नेहमी स्वाभिमान बाळगतो. मी कधीही मला शिवसेनेमध्ये घ्या म्हणून सांगायला गेलेलो नव्हतो. तिथं जाऊन त्यांनी जी नारायण राणेंच्यावर टीका केली, त्यांनी एक समजून घेतलं पाहिजे की तुम्हाला स्वतःला राहायला सुद्धा कुठल्याही हॉटेलमध्ये जागा मिळत नव्हती, तुमच्या स्वतःच्या गाडीमध्ये त्या ठिकाणी पेट्रोल भरलं जात नव्हतं. एवढी पकड ही राणेसाहेबांची त्या जिल्ह्यावर होती आणि ते पकडी मागे त्यांच्यावर असलेल्या लोकांचं प्रेमसुद्धा होतं, त्यांचा असलेला दरारासुद्धा होता, पण ते तुम्ही मोडून काढू शकला नाही. सर्व शिवसैनिक गेलेले होते राणेसाहेबांच्या बरोबर. किती मतं मिळत होती तुम्हाला शिवसेनेमध्ये? शिवसेनेला किती मतं मिळत होती? ॲव्हरेज काढून बघा, प्रत्येकाचं रेकॉर्ड आहे की नाही. नगरपालिकेमध्ये किती मिळत होती, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये किती मिळत होती, सगळी मिळून 40-45 हजार मतं मिळत नव्हती. त्यावेळेला मी राष्ट्रवादीमध्ये होतो. तुम्ही मला आमदार नाही केलं, मला आमदार सावंतवाडीच्या जनतेने केलं आणि मी पूर्वीसुद्धा आमदार होतो. आणि मी ज्यावेळेला अध्यक्ष होतो राष्ट्रवादीचा त्यावेळेला राष्ट्रवादीला जवळजवळ 1,55,000 मतं मिळत होती सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि त्यावेळेला राणेसाहेब काँग्रेसबरोबर होते आणि त्याच्यामुळे काँग्रेसला जवळजवळ 1,85,000 ते 1,90,000 मतं मिळत होती. मी नुसतं बदललं आणि मी राष्ट्रवादीमधून शिवसेनेमध्ये आलो. एका वेळेला शिवसेना 40,000वरून 1,50,000वर गेली. कोकणामध्ये, सिंधुदुर्गमध्ये तुमचं अस्तित्व निर्माण झालं.
माणसाने किती कृतज्ञ असावं याला सुद्धा मर्यादा असतात. मी तुमच्याबद्दल नेहमी बोलताना आदराने बोलतो. कोणाला खोके म्हणता? 4 पिढ्यांची श्रीमंती आहे माझी. आणि मी तुम्हाला त्यावेळेला सुद्धा माझ्याकडे ज्यावेळेला मागितले गेले इलेक्शनसाठी पैसे, त्यावेळेला सुद्धा सांगितलं होतं की आमच्या संपत्तीचे रेट कमी आहेत सध्या, रेट कोसळलेले आहेत, मी तुम्हाला पाहिजे तेवढे पैसे देतो, परंतु काही मुदत दिली पाहिजे. जे लोक कोणाकडून पैसेच घेत नाहीत ते तुम्हाला पैसे कुठून देणार, हा प्रश्न असतो. आणि म्हणून याच्या पुढे कधीही खोके म्हटलं तर ते सहन केलं जाणार नाही. मी स्पष्ट शब्दामध्ये सांगतो. एक तरी असा मनुष्य दाखवा, एक आमदार दाखवा. काल आमच्या बाबर साहेबांचं निधन झालं, त्यांनी काय मागितलं होतं तुमच्याकडे? पाणी मागितलं होतं ना. ते पाणी सुद्धा तुम्ही देऊ शकला नाही त्यांना, आणि त्यासारख्या देव माणसांना तुम्ही खोके म्हणणार? कशासाठी खोके म्हणणार? त्यांच्या जनतेसाठी जर त्यांना पाणी पाहिजे असेल तर तुम्ही त्यांना ते द्यायलाच लागेल. आणि काल जाऊन काय बोलताय तुम्ही? तुम्ही मंजूर केला पाणबुडीचा प्रकल्प. मी ज्याला अर्थ खात्याचा मंत्री होतो त्याला पैसे दिले आणि तुम्ही सांगता की आदित्यने प्रकल्प आणला. अहो, ते साधे पैसे खर्च करू शकले नाही 2.5 वर्षामध्ये. लोक का बाहेर जातात याचा जरा आत्मपरीक्षण करा. लोकांबद्दल वाटेल तसं घाणेरडं बोलायचं हे कुठेतरी शेवटी थांबायला लागतं. तुमच्याबद्दल आदर आहे म्हणून आम्ही बोलत नाही, तर कृपया असा गैरसमज करून घेऊ नका. देवाने प्रत्येकाला बुद्धी दिलेली असते, प्रत्येकजण जाऊन वस्तुस्थिती सांगू शकतं. मोदी साहेबांनी काय फसवलंय तुम्हाला सांगा? त्यांच्या बरोबर तुम्ही निवडून आला ना, तुम्ही बाहेर गेला, त्यांनी नाही तुम्हाला बाहेर टाकलं, तुम्ही स्वतःहून बाहेर गेला, स्वतः तुम्ही मुख्यमंत्री झाला म्हणून आम्हाला आनंद होता की आमचे कुटुंब प्रमुख मुख्यमंत्री होतोय म्हणून आम्ही आनंदाने ते स्वीकारलं. काय केलं तुम्ही? प्रत्येक वेळेला शिवसेना ज्या वेळेला नाहीसीवाला निघाली तोपर्यंत तुम्ही काही हातपाय हलवले नाहीत. कोकणापुरतं बोलायचं गेलं तर ज्या कोकणामध्ये तुम्ही गेलेला होता, काजूच्या धोरणाच्या समितीचा मी अध्यक्ष होतो, 1500 कोटी रुपये द्यायचे होते काजूच्या धोरणासाठी, 1 रुपया दिला नाही तुम्ही 2.5 वर्षामध्ये. काजूचं धोरण मान्य केलं नाही. आमच्याकडे कबुलायतदार गावकर प्रश्न होता, अतिशय ज्वलंत प्रश्न होता, 5-5 हजार शेतकरी त्याच्यापासून पीडित झालेले होते. फडणवीस साहेबांची सत्ता जाण्यापूर्वी त्यांनी त्या फाईलवर सही केलेली होती म्हणून तुम्ही त्याला स्टे दिला. 2.5 वर्षामध्ये साधा स्टे सुद्धा नाही उठवला. ही काय काम करायची पद्धत असते का? जाऊन कशाची श्रेय घेता तुम्ही? सत्तेवर येण्यापूर्वी 2 वर्ष अगोदर जे मेडिकल कॉलेज मंजूर झालेलं होतं त्याचं श्रेय तुम्ही तिथे जाऊन घेता. एक गोष्ट अशी आहे की पाणबुडीच्या संदर्भात मी मंत्री असताना पैसे दिलेले, आधी ते 2.5 वर्षामध्ये 1 रुपया खर्च करू शकले नाहीत. तुम्ही विचारू शकला असता ना, तुमचा मुलगा होता का नाही कोकणातला प्रकल्प होत आहे? आणि जर आमचे पैसे असतील तर तो प्रकल्प गुजरातला कसा जाऊ शकतो? उगाच मोदी साहेबांबद्दल काही बोलायचं. मी 7 वर्षापूर्वी हा प्रकल्प मंजूर केला, त्याला भारतातल्या कुठल्याही राज्याकडे हा प्रकल्प नव्हता.